महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या पाच वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये महाराष्ट्राने वेगवेगळे भूकंप पाहिलेत, मात्र आता पाच वर्ष संपून नवीन सरकार स्थापन झालंय आणि याच सरकारच्या नंतर स्थापनेनंतर देखील आता हे भूकंपाची मालिका थांबताना दिसत नाहीये. काही दिवसांपूर्वीच जे काही एकत्र नाही कधी एकत्र नाही येणारे शरद शरद पवार आणि अजित पवार अशा परिस्थिती असताना आता शरद पवार एकत्र येण्याची चिन्ह दाखवत आहेत. स्वतः शरद पवार यांनी एक वक्तव्य केलंय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटणार नाही आणि याबाबतचा निर्णय जो काही तो स्वतः अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी घ्यावा असं विधान केलं आणि यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या सं यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत, जे काही विरोधक आहेत ते टीका करतायत, तर जे काही पक्षातील पदाधिकारी आहेत ती या भूमिकेचं स्वागत करतात. छत्रपती संभाजीनगर शहरातील जे काही राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट आहेत या गटात दोन्ही गटातील कार्यकर्ते या क्रांती चौकामध्ये जमलेत आणि या, या कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतं, शरद पवार अजित पवार यांनी जी काही भूमिका घेतली आहे, जी काय अजित शरद पवार यांनी आज जी काही भूमिका घेतली आहे त्याबद्दल त्यांना काय वाटतं, दोन्ही शिव दोन्ही शरद पवार पवार गट जे होते ते एकत्र आले पाहिजे का आणि या मागचं नेमकं कारण काय? मात्र या या ज्यावेळेस या पक्षामध्ये फूट पडली होती त्या त्यावेळेसपासून दोन्ही पक्षांमध्ये मोठे शुद्ध युद्ध शाब्दिक चकमक झाल्या होत्या. या दरम्यान दोन्ही दोन्ही गटातील कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले होते. मात्र यानंतर आता एकत्र येण्याची चर्चा होते. या संदर्भात कार्यकर्त्यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन्ही शिवसेना दोन्ही जे काही शरद पवार गट आहे राष्ट्रवादीचे तर ते एकत्र येण्याची चर्चा तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं ह्या चर्चेला आपण स सकारात्मक दृष्टिकोनातून घेतलं पाहिजे, कारण की माननीय अजितदादा पवार यांनी सत्तेमध्ये ज्यावेळेस सहभागी होण्याचा निर्णय घेतला तो विचारधारा धरूनच घेतलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं आहे की राजकीय सत्ता ही सामाजिक विकासाची आणि यशाची गुरुकिल्ली असते. त्यामुळे सत्तेत राहून प्रतिनिधींचे, आमदारांचे, खासदारांचे किंवा जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे प्रतिनिधी असतात त्यांची कामं जर होत असतील तर सत्तेत सहभागी व्हायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने अजितदादांनी सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज माननीय शरद पवार साहेबांनी जर सकाळी एखाद्या मुलाखतीमध्ये तसं जर व्यक्त झाले असतील तर ही चांगल्या गोष्टींची नांदी आहे असं आपण समजू शकतो, कारण तोडण्यापेक्षा जोडणे अवघड म्हणतात आणि ते जर जुडत असेल तर हे फार चांगली गोष्ट आहे असं मी म्हणेन.
नक्कीच या शरद पवारांच्या या भूमिकेचं स्वागत केलंय. तुम्हाला काय वाटतंय, दोन्ही ज्या काही राष्ट्रवादी त्या एकत्र आल्या पाहिजे का आणि आल्या पाहिजे तर त्याचं नेमकं कारण काय?
नाही नाही आलं पाहिजे, आम्ही हे म्हणत नाही की नाही आले पाहिजे, आले पाहिजे, पण प्रत्येक वेळेस मग आम्हीच का खालच्या पातळीवरती राहायचं? पवार साहेबांचे एकनिष्ठ जे आहेत आज आमच्याकडं किंवा सत्तेमध्ये जे गेले लोक आहे त्या लोकांनी आमचाही विचार केला पाहिजे. मग आमचा विचार जर त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्याला होत असेल किंवा कोणत्याही गोष्टीला तर शंभर टक्के एकत्र व्हायला पाहिजे. जर आमचा विचार जर होणार होणार नसेल, नेहमीसारखं पवार साहेबांचेच आहेत, एकनिष्ठ आहेत, सत्तेमधले अजितदादा आहेत, आमचे दादा आहेत, जर असा विचार केला गेला तर मग थोडंसं मग आम्हाला वाटतं की नकोच, मग आम्ही आमचं पण स्वबळावरती आमची थोडी ताकद आहे तर आम्ही पण लढू शकतो असं आम्हाला वाटतं.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर तुम्हालाही धाकधूक आहे की कार्यकर्त्यांना जो न्याय मिळायला पाहिजे होता तो न्याय मिळणार नाही, त्यामुळे तुमची ती धाकधूक आहे.
शंभर टक्के शंभर टक्के नाही मिळणार, कारण कार्यकर्ते जे आज दोन वर्षापासून मागचे जे काही अडीच तीन वर्षापासून जे आहेत कार्यकर्ते आमचे, सत्तेवरचे लोक परत आमच्या अंग अंगलट येणार. आज छत्रपती संभाजीनगरला आपण बघत आलो, आम्ही दत्तक घेत आलो आयुष्यभर लोकांना, आयुष्यभर दत्तक घेतले. उस्मानाबादचे लोक आले, बीडचे आले, इकडचे आले, तिकडचे आले, म्हणजे आम्ही दत्तक घ्यायचं काम आम्हीच केलं. मग आज एक लिस्ट उरले ज्यांचा आम्ही भूमिपुत्र आहे, मग आम्ही काय करायचं?
नक्कीच हा गंभीर सवाल आहे, कारण की कार्यकर्त्यांना प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा असते आणि जर का दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर संधी हुकू शकते, ही धाकधूक यांच्या मनामध्ये. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे का आणि आल्या पाहिजे तर काय कारण?
हे बघा, जर वरिष्ठ निर्णय घेत असतील तर त्याचा आम्हाला आनंदच आहे. परंतु जसं की आताच आमच्या वरिष्ठांनी, आमच्या शहरातल्या वरिष्ठांनी सांगितलं की ज्याप्रमाणे एकनिष्ठ हा कायमचा एकनिष्ठच राहता कामा नये. कारण की आज आपण बघतोय पक्ष फुटल्याच्या नंतर जे पक्षामध्ये जे नेतृत्व वंचित राहिलेलं होतं त्या नेतृत्वाला आज संधी भेटते. म्हणजे ज्यामध्ये जे अजित पवार गटामध्ये जे काही कार्यकर्ते गेले त्यांच्यामुळं काही प्रस्थापितांचा हा पक्ष झाला होता, तर त्या ते तिकडे गेल्यामुळं आज जे काही ज्यांच्यातले नेतृत्व आज लपलं होतं त्यांना आज नेतृत्व करण्याची संधी मिळते. पण भविष्यात जर पक्ष येणार असतील, वरिष्ठ जर तो निर्णय घेणार असतील तर तो निर्णय पवार साहेब देशाचे सर्वोच्च आहेत, आमच्या पक्षाचे सर्वोच्च आहेत, आम्ही आमचे ते आधारवड आहेत, त्यांनी जर निर्णय घेतला तर तो आम्हाला मान्यच असेल. कारण पण जर एकत्र येत असताना त्या ठिकाणी पवार साहेबांनी एक तडजोडीचं राजकारण म्हणजे त्या ठिकाणी एक डील आपण म्हणलं तर हरकत नाही की या एकनिष्ठांवर कुठेही अन्याय होता कामा नये. ज्यावेळेस आता सुप्रियाताईंवर पवार साहेबांनी ती जबाबदारी सोपवलेली आहे, तर ज्यावेळेस सुप्रियाताई ज्यावेळेस जर या गोष्टी होणार असतील तर त्यावेळी आम्हाला आमच्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आम्हा आमची एवढीच विनंती त्या ठिकाणी असेल की ज्यावेळी अजितदादाकडे जे कार्यकर्ते आता आहेत आणि पवार साहेबांकडे जे कार्यकर्ते आहेत या सर्वांना समान वागणूक त्या ठिकाणी दिली पाहिजे आणि सर्वांना समान न्याय दिला पाहिजे, तरच पक्षाने एकत्र त्या ठिकाणी आलं पाहिजे. शेवटी निर्णय वरिष्ठांचा आहे, वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
मात्र या निर्णयापूर्वी ज्यावेळेस तुमच्या दोन्ही राष्ट्रवादी एक वेगवेगळ्या झाल्या होत्या तेव्हा तुमचे जे काही वरिष्ठ होते ते सांगत होते की आम्ही विचारांची तडजोड करणार नाही, मात्र आता तुम्ही थेट अजित पवारांच्या सोबत जाण्याची चर्चा करताय जे तुमच्या विचारांच्या विरोधातल्या लोकांच्या सोबत आहेत. मग अशी परिस्थिती नेमकी का आली आहे? तुमच्या आम-, तुमच्या पक्षातले जे काही आमदार आहेत त्यांनी शरद पवारांवर दबाव टाकला की आपण सत्तेत गेलं पाहिजे, यामुळे हा निर्णय घेतला असं वाटतं?
अजिबात नाही, कारण की त्या ठिकाणी विचारधारेचं जे मुळात तुम्ही बोललात, विचारधारा आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीच आहे. फुले शाहू आंबेडकरी विचारांना मानणारा आमचा पक्ष आहे आणि पवार साहेबांनी या देशात एवढ्या वर्षापासून त्यांचं जे राजकारण आहे, फुले शाहू आंबेडकरी विचाराचं राजकारण आहे, विकासाचं राजकारण आहे आणि त्यामध्ये आमदारांनी काय केलं हा तो त्यांचा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. आणि मला नाही वाटत की आमदारांनी तशा कुठल्याही प्रकारची मागणी आदरणीय साहेबांकडे केली असतील.
कारण की जर आमदारांना तशी मागणी करायची असती तर तुतारी चिन्हावरती आमदार लढलेच नसते. आज एवढ्या संघर्षाच्या काळातून तुतारी चिन्हावरती आमदार निवडून आलेत आणि पवार साहेबांचे जे खसतचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी संघर्ष हा नवीन नाही आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यकर्त्याकडे. त्यामुळं मला वाटत नाही की अशा कुठल्याही प्रकारचं काही घटना त्या ठिकाणी झाल्या असतील.
आमदारांचा दबाव नसेल असं या कार्यकर्त्याचं मत आहे. अ, मला एक सांगा, अ, ही अ, म्हणजे एका वाक्यात तुम्ही मला उत्तर द्या पहिल्यांदा की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे का?
हे बघा, पवार फॅमिली पहिल्यापासून फॅमिली एकत्रच आहे आणि आज देशाला आदरणीय पवार साहेबांची गरज आहे आणि अ, सुप्रियाताई आमचे आदरणीय खासदार, ते लोकसभामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्राचे प्र प्रश्न उचलणारे लोकप्रिय खासदार आहे. त्यांची पण गरज आज या राज्याला अगर आपल्याला अजून अ, पा- उर्जी उंचीवर घे घेऊन जायचे तर ह्या फॅमिली एकत्र आली पाहिजे आणि सत्तेमध्ये सहभाग होऊन या राज्याला अजून पुढे घेऊन जायला घ्यायला पाहिजे. आणि आता आमच्या मित्रांनी सांगितले की फुले शाहू आंबेडकर पवार साहेबांनी जपलेले आहे, त्यांचे विचार तसे आहे. खरे विचार तर अजितदादा पवार साहेबांनी फुले शाहू आंबेडकरांचे जे विचार आहे त्यांनी करून दाखवलेले. हे बघा, अ, अल्पसंख्याक मौलाना आझाद विकास महामंडळ याला स्थापन होऊन वीस वर्ष झालेले, आतापर्यंत कोणती सरकारने त्याला पाच पन्नास कोटीच्या वर फंड दिलेला नाही. माननीय अजितदादा पवार साहेबांनी अल्पसंख्याक अ, विकास महामंडळाला एक हजार कोटी दिलेले आहे.
नक्कीच तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण याच्यातला महत्वाचा प्रश्न असा आहे की दोन्ही श- राष्ट्रवादी एकत्र येण्या अगोदरच तुम्ही जेव्हापासून सत्तेत सहभागी झाला तेव्हापासून शिंदे गट आणि तुमच्यामध्ये म्हणजे अजित पवार गटामध्ये धुसफूस सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर का शरद पवार गट जर का तुमच्यासोबत गेला तर आणखी शिंदे गट आणि अजित पवारांच्या या दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष होईल असं वाटतं.
त्यांचा प्रश्न आहे, ते त्यांचा पक्ष आहे, त्यांचा प्रश्न आहे. पण अजितदादा पवार साहेब एक असा वे- व्यक्तिमत्व आहे, असा नेता आहे, ते राज्याला आणि देशाला विकास करण्यासाठी कोणतेही ॲडजस्टमेंट करू शकतात. त्यांना राज्याला आणि आपल्या सोबत जे जुळलेले कार्यकर्ते, जे फुले शाहू आंबेडकरांचे विचारांचे जे कार्यकर्ते आणि जनता आहे, त्यांना ते विकास करायला पाहिजे. आणि त्यांच्याही अं, ज्या प्रकारे बारामतीचा विकास अजितदादा पवार साहेबांनी, अजित पवार साहेबाच्या पण त्याच्यात हातभार आहे. मग अजितदादा पवार साहेब हे सकाळी सहाला उठून ज्या प्रकारे राज्यामध्ये काम करत आहे, त्यासाठी काम करण्यासाठी ते त्यांच्या नजरात विकास आहे, त्यांना ॲडजस्टमेंट वगैरे आणि कोण काय म्हणतं हे नाही. आणि हे जे पक्ष सत्तेत अजितदादा गेलेले आहे, त्यांनी जे आमचे आमदार निवडून आलेले होते, वरिष्ठ आमदार म्हणजे वरिष्ठ नेते दिलीप वळसे पाटील साहेब आहे, छगन भुजबळ साहेब आहे, नवाब मलिक साहेब आहे, असे जे वरिष्ठ नेते होते त्यांना विचारात घेऊन त्यांच्या सल्ला मशवरा करून त्यांनी हा वेगळा विचार अ, सत्तेत सहभाग झालेले आणि राज्याला विकासावर घेऊन गेलेले.
की सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला होता असं त्यांचं म्हणणं आहे. अ, तुम्ही जो अ, तो एक मिनिट तुमच्याकडे येतोच, पण तुम्ही जो काही हा निर्णय घेतलाय तर अ, तुमच्यावर एक टीका सातत्याने होती की शरद पवार म्हणजे पवार गट हा अ, सत्तेशिवाय राहू शकत नाही, तर याची प्रतीती या निर्णयाच्या निमित्ताने येते?
नाही, सत्तेशिवाय राहू शकत नाही असा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रश्नच या ठिकाणी येत नाही, कारण आताही आम्ही विरोधात आहोत. त्यामुळं संघर्ष पवार साहेबांच्या पक्षाला नवीन नाही आणि पवार साहेबाला नवीन नाही. त्यामुळं पवार साहेब देखील अं, बराच काळ सत्तेशिवाय आलेले आहेत. त्यामुळं सत्तेत जो आहे तो विचारांना तिलांजली देऊन सत्तेत जाण्यापेक्षा विचारांशी अं, एकनिष्ठ राहून संघर्ष करणं यात काही मला वाटतं अं, काही हे नाही.
अ, नक्कीच. अ, मला एक सांगा, जे काही तुम्ही आजपर्यंत अ, धनंजय मुंडेंच्या विरोधात एकदम अ, टोकाची भूमिका घेत होता, त्यांनावर त्यांच्यावर कारवाई करायची म्हणत होता, सडेतोड टीका करत होता, मात्र तुम्ही आता एकत्र येणार आहात, तुमची त्यांच्याबद्दलची भूमिका काय असणार?
तुम्ही आम्हाला तुमच्या प्रश्नात अ, फसवू नका. आता एकत्र झाल्यानंतर अ, आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकत नाही. आणखीन झालं नाही झालं आम्हाला माहीत नाही, पण जे चुकीचं असेल ते चुकीचं असेल आणि जे खरं असेल ते खरं असेल, या बाबतीत काही शंका राहणार नाही.
पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे.
हा, यायला पाहिजे, शंभर टक्के यायला पाहिजे. अजितदादा आमच्या काही अडचणीमुळे त्यांच्याकडे गेले होते, त्यांच्या अडचणी आता दूर झालेल्या आहे. भाजपच्या वॉशिंगमध्ये वॉशिंग मशीनमध्ये ते क्लीन चिट झालेले आहे आणि आता ते आमच्या पक्षात आले, म्हणजे आमचे दोन्ही पक्ष एकत्र झाले तर आम्हाला अतिशय आनंद होईल. आणि आता आम्हाला आ- आ- आम्हाला आम्हाला अतिशय आनंद होईल, कारण की आता सी म्हणजे ईडीचे सर्व काही कागद आता जळून खाक झालेले आहे. म्हणून आता आम्ही अ, सगळे काही अ, नित्य पाण्यासारखे धुवून गेलेलो आहोत आणि आता आमच्यावर कोणतेही आरोप प्रत्यारोप करण्याची संधी भाजपकडे उरलेली नाही. आणि आम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झालो तर कोणाला दुःख होण्याचं कारण नाही.
म- अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडलाय. ईडीचे सर्व कागदपत्र जळाले, त्यामुळे आता एकत्र यायला हरकत नाही, कारण की आता भाजप आमच्यावर अ, काही आ- आरोप करू शकत नाही असं त्यांचं मत आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, वास्तविक पाहता या सगळ्या गोष्टी अशा नसतात. कारण काय असतं की चौकशा, ईडी, सीबीआय या स्वायत्त स्वायत्त संस्था आहेत आणि यांना प्रत्येकाचं जर समजा तक्रार जर असेल तर प्रत्येकाचं चौकशी करण्याचा अधिकार आहे आणि त्या चौकशीमधून जे काही सत्य निष्पन्न होईल ते समोर आणण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की वॉशिंग मशीन वगैरे हे प्रकार जे आहेत हे असे नसतात अस्तित्वामध्ये. हे रीतसर चौकशी केली जाते, त्याच्यामध्ये त्यांना पूर्ण निर्दोष सापडले असतील तर निर्दोष व्यक्त केलं जातं आणि सदोष असतील, दोषी असतील तर दोषी त्यांना निर्णय दिला जातो. असा प्रकार हा अस्तित्वात नाही. Washing machine
washing washing machine हा प्रकार अस्तित्वात नाही असं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे का आणि काय कारण आहेत त्याची?
अ, साहजिकच आहे, राष्ट्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला पाहिजे. अ, आणि म्हणतात ना तसं समुद्रामध्ये जर कोणी काठी काठी मारली म्हणून समुद्राचं पाणी वेगवेगळं होणार नाही, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आम्हाला आनंदी आनंदच होणार.
पण ह्या राष्ट्रवादी एकत्र येण्यापूर्वी तुमच्या विरोधातले जे काही जितेंद्र आव्हाड होते, तुमच्या पक्षाचे वरिष्ठ जे काही अजित पवार यांच्यावरती टोकाची टीका करत होते, तर तुमचं आणि त्यांचं कसं जमणार?
अ, शेवटी हा विचाराचा प्रश्न आहे, तो विचार त्यांचा होता, त्यांनी काय बोलावं काय नाही. पण श- साहजिक आहे, आम्हाला जर आमच्या वरिष्ठांनी सांगितलंय की आपण एकत्र येणार आहोत आणि त्यांचा आम्हाला आदेश आला तर आम्ही नक्कीच त्यांचा आदेश फॉलो करू आणि एकत्र काम करू.
तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे का आणि काय कारण आहे?
तो निर्णय वरिष्ठाचा असेल आणि वरिष्ठ हे सगळं अ, पूर्ण विचारपूर्वकच हा निर्णय घेतील.
दुसरीकडे जर बघायचं झालं तर कार्यकर्त्यांमध्ये एक धाकधूक दिसतीये की जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर आपल्या स्वतःचं काय, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हा निर्णय होतोय तर आपली संधी हुकेल अशी धाकधूक आहे. तुमच्या मनात तशी धाकधूक आहे?
नाही, तसं काही नसतं. अ, हा सगळा अ, माहोल आणि ज्या त्या परिस्थितीचा आढावा घेऊन जो काही निर्णय होतो तो त्या निर्णयावरच अव- अवलंबून असतो, असं काही होत नसतं.
नक्कीच असं काही हे नाहीये. तुम्हाला धाकधूक आहे की तुमची संधी हुकेल दोन्ही पक्ष एकत्र आले?
नाही, मला तरी तसं वाटत नाही. आणि आपल्याला आपले वरिष्ठ वाऱ्यावर सोडतील अशी तर काही आम्हाला हे नाही, शाश्वती नाही आहे. दुसरी गोष्ट, महिलांसाठी तर दादांनी महिला सन्मान आणि महिला लाडक्या बहिणीसाठी दादांनी जे आज केलंय ते खरंच सगळं म्हणजे देश बघतोय, त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं का असं काहीही होणार नाही की आम्हाला आमची संधी तिथून फुकेल.
तुम्हाला असं वाटतं की जर का दोन्ही पक्ष एकत्र आले तर जी काही स्वतःची संधी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपली संधी हुकू शकते, याचा विचार दोन्ही पक्ष एकत्र येताना केला पाहिजे वरिष्ठांनी?
बघा, अजितदादा पवार साहेब हे आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी सक्षम आहे आणि आमच्यात सहनशीलता आहे. अजितदादावर आमचा विश्वास आहे, अंधविश्वास आहे अजितदादा पवार साहेब. आणि ज्या दिवशी अशी जर परिस्थिती आली तर सर्वात पहिले मी माझा पद आणि माझ्या पक्षाचं जे तिकीट मला मिळणार आहे ते मी त्याग करेल, पण पवार कुटुंब एकत्र आले पाहिजे. आणि ईडी वगैरेचे जे आमच्या बंधूने सांगितलंय, जे काम करते त्याच्यावरच ब्लेम होतं. जे काम करतात अजितदादा सकाळी सहा पाचला उठून काम करून रात्री बारा बारा वाजेपर्यंत ते काम करतात, त्याच्यावरच ब्लेम होतात. जे घरी बसतात त्याच्यावर ब्लेम नसतात, म्हणून अजितदादावर ब्लेम आहे, ते काम करतात. ते एकमेव नेता आहे अजितदादा पवार साहेब, ते दिलेला शब्द आणि वचन पाळणारा नेता तो अजित पवार.
नक्कीच त्यांचं म्हणणं आहे की जे घरी बसतात त्यांच्याकडे काही विरोध करायला हे नसतं, मात्र जे काम करतात त्याच्यावरच टीका होतात.
अगदी बरोबर म्हणले ते, त्यांच्या म्हणण्याला काही म्हणजे आपण हे करू शकत नाही. आम्ही आरोप कोणावर केला त्यांना मुळात ते कळलंच नाही. आम्ही आरोप बीजेपीवर केला आणि ते वैयक्तिक अंगावर घेत आहे. अजितदादाला ते त्या कॅटेगरीमध्ये धरत आहे, तर ते त्यांची चुकी नाही आहे, ते समजदारीचा भाग आहे, म्हणून आम्ही त्याच्यावर काही प्रतिक्रिया देत नाही. आम्ही आरोप भाजपवर केला की भाजपनेच आरोप केला होता अजितदादांवर. आमचे अजितदादा क्लीन होते आणि आज पण क्लीन आहे आणि आता ते क्लीन होऊन परत बाहेर येत आहे, एवढंच आम्ही म्हणलं, बाकी काहीच नाही.
बरं, दुसरा प्रश्न असा की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत तर तुम्हाला अशी धाकधूक आहे का की जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपली संधी हुकू शकते, ही कुठेतरी धाकधूक आहे का? आणि या बाबतीत वरिष्ठांनी विचार केला पाहिजे का, असं तुम्हाला काय तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे कार्यकर्ता कामच त्याच्यासाठी करतो का त्याला कुठेतरी न्याय भेटेल, त्याला कुठेतरी एखाद्या वेळेस नगरसेवक बनायची, आमदार बनायची, खासदार बनायची संधी भेटेल त्याच्या अपेक्षेपोटीच तो पक्षात काम करतो किंवा पक्षाचं काही एखादी चांगलं पद भेटेल त्या अपेक्षेपोटी तो त्या पदाच्या माध्यमातून किंवा त्या उमेदवारीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे काहीतरी काम मार्गी अडीअडचणी दूर करेल त्या त्यासाठी तो रस्त्यावर कार्यरत असतो. तर साहजिक आहे,
या बाबतीत या बाबतीत तुम्हाला वरिष्ठांना काय सल्ला करायचा आहे?
वरिष्ठांना हेच सल्ला द्यायचा आहे की बाबांनो, सत्ता येत असते जात असते, आपण आपात आपल्या आपसी मतभेद दूर ठेवून कसे आपण आपले सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावू यासाठी आपण प्रयत्न करत राहावे.
नक्कीच. तुला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे?
हा, नक्कीच नक्कीच एकत्र यायला पाहिजे, कारण ज्या होणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या त्या निवडणुका आहे ते मते जे दोन विभागामध्ये फुटलेले आहे, तर ते एकत्र येऊन म्हणजे राष्ट्रवादीचे जे मत आहे ते एकजूट होऊन जास्ती मतांनी निवडून येतील.
नक्कीच. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये याचा फायदा होईल असं म्हणतात. अं, कुठेतरी अशी धाकधूक आहे की आपण वर्षानुवर्ष काम करत आलोय आणि हे दोन्ही पक्ष आता एकत्र येतात, कारण की या दोन्ही प- म्हणजे विरोधकांना तुम्ही अंगावर घेतलं होतं, ते आता एकत्र आले तर त्या सोबत काम करायचं आणि आपली संधी उकेल, अशी कुठेतरी धाकधूक आहे?
संधी उलट पवार फॅमिली महाराष्ट्राच्या राजकारणात जी सर्वोच्च फॅमिली आहे ती पवार फॅमिली. ती पवार फॅमिली जर एकत्र आली तर जी संधी आहे त्या संधीपेक्षा पवार फॅमिली एकत्र येणं गरजेचं आहे. आणि
स्वतःच्या काही महत्वाच्या काही स्वतःच्या काही म- महत्वाकांक्षा असतील की मला काहीतरी व्हायचंय, तर ते कुठेतरी होईल का? या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
पदं येतात, पदं जातात. त्यामुळं
पदापेक्षा तुम्हाला अं, दोन्ही कुटुंब एकत्र येणं महत्वाचं.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या देशाचे सर्वोच्च नेते आहेत. आदरणीय अजितदादा पवार या महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते आहेत. दोन्ही नेते जे मिळून जो निर्णय घेतील आणि या राज्याला आणि देशाला योग्य अ, दिशेने वाटचाल करण्यासाठी त्यांचा अ, वाटा महत्त्वाचा आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकत्र लढल्या तर निश्चितच या राज्याला आणि देशाला फायदा होईल.
तुम्हाला काय धाकधूक आहे स्वतःची संधी उकू शकते दोन्ही पक्ष पक्ष एकत्र आले तर?
बिलकुल, राजकारणात फक्त मनाने विचार करून चालत नाही, तर डोक्याने सुद्धा विचार करावा लागतो. त्या ठिकाणी जसं अजितदादांनी डोक्याने विचार केला म्हणून तिकडे सत्तेमध्ये गेले, मग फक्त शरद पवार अ, साहेबांच्या पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी का मनाने विरा- विचार करावा, का अ, शरद पवार साहेबांच्याच अ, पक्षाने तडजोड अ, करावी? कारण या ठिकाणी दोन्ही बाजूने ते कुठंतरी जोडून आलं पाहिजे. अ, अजितदादांवरती आमचं वन साइड प्रेम आहेच, परंतु अजितदादांचं सुद्धा आमच्यावर त्या ठिकाणी अजितदादांनी सुद्धा आम्हाला आमच्यावर प्रेम केलं पाहिजे. म्हणजे दोन्ही बाजूनी प्रेम जुळालं की नातं जुळेल आणि ते नातं अधिक मजबूत होईल.
नक्कीच. दोन्हीकडून प्रेम झालं पाहिजे अशी अं, स- सांगितलंय. अं, तुम्हाला धाकधूक आहे, अं, संधी उकू शकते?
मला महाराष्ट्र माहीत नाही, मला संभाजीनगर माहिती आहे. संभाजीनगरमध्ये अजितदादा गटाचं आमच्यावरती प्रेम नाही. मी क्लिअर बोलणार तुम्हाला, मला महाराष्ट्र नाही, मी स्थानिक स्वराज्य बोलणार. मला बाकी ते वर होतील, साहेब एकत्र होतील नाही होतील, सगळ्या गोष्टी वेळ आल्या, पण ते डॉमिनेट करतं अजितदादा गट, आम्हाला डॉमिनेट करतं नाही. मी हमेशा करत आलं, त्यांच्या पैशात जोरावर म्हणा, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते, हे सगळे वैयक्तिक पैसेवाले आहेत, मोठे लोक आहेत, संस्थानिक आहेत, कारखानदार आहेत, कारखानदार नाही पण संस्थानिक आहेत, कारखानदार तर नाही आहे, पण मग डॉमिनेट होऊ आम्ही त्या ठिकाणी. तर स्थानिक स्वराज्याचं बघितलं किंवा संभाजीनगर बघितलं तर माझी इच्छा नाही आहे या ठिकाणी तरी त्यांनी संभाजीनगरला एकत्र राहावं.
अ, नक्कीच व राज्यात एकत्र झालं पाहिजे, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकत्र होऊ नये असं त्यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, संधी हुकू शकते दोन्ही पक्ष एकत्र आले तर?
रामगोपाल वर्मांचा एक चित्रपट आहे सरकार म्हणून, अमिताभ बच्चननी महत्वाची भूमिका निभावलेली आहे आणि त्याच्यात एक डायलॉग आहे की इंसान की ताकद लोगों को जोड़ने से बढ़ती है, उनको खिलाफ करने से नहीं. आता आम्ही सत्तेत आहोत, आम्हाला सत्तेतल्या पदाधिकाऱ्यांना भरपूर काही संधी मिळणार आहे, तरी सुद्धा आमचं काय मत आहे की जर समजा कोणी सोबत येत असेल तर तो एक सकारात्मक दृष्टिकोन आहे. एकत्र येण्याने ताकद जर वाढणार असेल आणि न येणाऱ्या सीट जर आमच्या निवडून येणार असतील तर पदरात काहीतरी अजून जास्त पडेल. म्हणून ह्या एकत्र येण्याच्या गोष्टीला आम्ही सकारात्मक सकारात्मक दृष्टिकोनातून बघत आहोत. निश्चितच वरिष्ठ पातळीवरती यावरती विचार होईल आणि वरिष्ठांकडनं जो काही आदेश येईल तो आम्ही सर्व पदाधिकारी मान्य करू.
नक्कीच. तर हे होते दोन्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. जेव्हा जेव्हापासून ही दोन्ही पक्ष एकत्र येण्याची चर्चा सुरू होती तेव्हापासून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या. मात्र प्रत्यक्षात कार्यकर्त्यांना काय वाटतं, त्यांच्या काय भावना आहे हे जाणून घेण्याचा अ, प्रयत्न आपण केला. यामध्ये शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना एक धाकधूक आहे की आप- दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आपल्या संधी हुकू शकतात. मात्र दुसरीकडे जर बघायचं झालं तर सत्तेत असलेल्या अ, अजित पवार गटाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं की आपली संधी हुकणार नाही, अजितदादा आपल्याला संधी कुठेतरी देतील. मात्र दोन्ही पक्षाचं एका प- एका मतावर ठाम मत आहे की दोन्ही अ, जे काही पक्ष आहेत एकत्र आले पाहिजे, जेणेकरून एक दोन्ही दोघांची ताकद एकत्र होऊन अ, पक्ष मजबूत होईल. नक्कीच आता हे क- याच्या बाबतीत नेमकं पुढचे काय गणित होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.